पण आज काहीतरी विशेष, म्हणजे विशेष काय, दोन हजार चोवीस हिंदू धर्माच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचं वर्ष ठरलं. कशामुळं? कारण दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला या भारत देशाचा प्राण आणि अयोध्याचा राम चारशे पंच्याण्णव वर्षाच्या नंतर आपल्या मूळ घरी परत आला. बरोबर आहे का नाही? चारशे पंच्याण्णव वर्षाच्या नंतर अख्ख्या हिंदुस्थानच्या स्वप्नातलं रामप्रभूचं अयोध्येचं मंदिर साकार झालं आणि प्रभू रामचंद्र अयोध्येला परत आले. म्हणून लक्ष देऊ नका, आज मी तुम्हाला भगवान प्रभू रामचंद्राच्या चाळीस पिढ्यांचा इतिहास सांगतो. किती? चाळीस. थोडस लक्ष देऊ नका पुरुष मंडळी, माता मावल्या हो, नीट बसा, लक्ष देऊन ऐका. तुम्हाला तुमच्या शेजारणीची शपथ बुवा. <laughs> आता ऐका बरं का, ऐका. भागवतामध्ये असं वर्णन आलेलं आहे की भगवान विष्णूच्या नाभी कमळापासून ब्रह्मदेवाचा जन्म झाला. आपण ऐकणार आहात. ब्रह्मदेवाचे मरीची, मरीचीचे कश्यप, कश्यपचे विवस्वान. विवस्वानने सूर्याची खडतर साधना केली म्हणून त्याला नाव प्राप्त झालं विवस्वान सूर्य. आणि या विवस्वानापासून सूर्यवंशाची स्थापना झाली. हा सूर्यवंशाचा इतिहास. विवस्वानचा मनु, मनुचा इक्षाकू, इक्षाकूचा कुक्षी, कुक्षीचा विकुक्षी. या विकुक्षीच्या मुलाचं नाव आहे बाण, बाणचा अनरण्य, अनरण्यचा पृथू आणि पृथूचा त्रिशंकू. हे झाले बारा. त्रिशंकूचा मुलगा धुंदुमार, धुंदुमारचा मुलगा आहे यवनाश्व, यवनाश्वाच्या मुलाचं मान नाव आहे मानधाता, मानधाताच्या मुलाचं नाव सुसंधी, सुसंधीच्या मुलाचं नाव ध्रुवसंधी, ध्रुवसंधीच्या मुलाचं नाव भरत, भरतचा आसित, आसितचा सगर आणि सगरच्या मुलाचं नाव आहे असमंज, असमंजच्या मुलाचं नाव आहे अंशुमान, अंशुमानचा दिलीप आणि दिलीपचा भगीरथ. ज्या भगीरथाने भगवंताची खडतर साधना करून भगवान शंकराच्या जटेतली गंगा या मृत्यूलोकावरती आणली, तोच हा महापराक्रमी तपश्चर्या करणारा भगीरथ. ऐका बर का, भगीरथाच्या मुलाचं नाव आहे कुकुस्थ आणि कुकुस्थाच्या मुलाचं नाव आहे रघु, जो सूर्यवंशातला महान पराक्रमी आणि सत्यवादी राजा होऊन गेला. रघु राजाला आपल्या प्राणापेक्षा दिलेलं वचन प्रिय होतं, म्हणून तिथून पुढे रघुवंश चालू झाला, रघुकुळ चालू झालं आणि एक मन प्रख्यात पडली, रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाई. हाच तो रघुराजा. आता पुढचा ऐका बर का. रघुच्या मुलाचं नाव आहे प्रवृद्ध, प्रवृद्धच्या मुलाचं नाव शंकन, शंकनच्या मुलाचं नाव सुदर्शन, सुदर्शनच्या मुलाचं नाव अग्निवर्ण, अग्निवर्णाच्या मुलाचं नाव आहे शीघ्रक, शीघ्रकच्या मुलाचं नाव आहे मरु, मरुच्या मुलाचं नाव प्रशुशुक आणि प्रशुशुकच्या मुलाचं नाव अंबरीश. ज्याचं द्वादशीचं व्रत सोडण्यासाठी भगवान परमात्मा प्रगट झाले होते आणि अंबरीशासाठी अनेक गर्भवासाचं दुःख सोसलं, तोच हा महात्मा अंबरीश. अंबरीशाच्या मुलाचं नाव आहे नहुष, जो आहे या आहे असा देह घेऊन जो स्वर्गामध्ये गेला होता उपभोगण्यासाठी, तोच हा नहुष राजा. नहुषच्या मुलाचं नाव आहे ययाती. आपल्या मुलाचं आयुष्य विषय उपभोगण्यासाठी घेणारा राजा म्हणजे ययाती. ययातीच्या मुलाचं नाव आहे नाभाग. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत ज्यांनी मायबापाची सेवा केली तोच हा नाभाग. नाभागच्या मुलाचं नाव आहे अज. अजच्या मुलाचं नाव आहे दशरथ. आणि दशरथ राजाच्या मुलाचं नाव आहे महापराक्रमी भगवान प्रभू रामचंद्र. ह्या भगवान प्रभू रामचंद्राच्या चाळीस पिढ्या झाल्या. की चाळीस पिढ्या झाला. हा इतिहास तुम्हाला माहित पाहिजे. बघा, आपण सनातन धर्मातले माणसं आहोत, हिंदू धर्मातले माणसं आहोत. आपल्याला आपल्या धर्माचं ज्ञान पाहिजे, आपल्या ग्रंथाचं ज्ञान पाहिजे. लक्ष देऊन ऐका. स्वामी विवेकानंदा म्हणायचे, आपला देश टिकावा, धर्म टिकावा असं वाटत असेल तर चार गोष्टी टिकण्या सध्या काळाची गरज आहे. खानपान, देशसंबंध, देशभाषा आणि देशभूषा. या चार गोष्टी टिकल्या तर आपला देश टिकत असतो आणि धर्म टिकत असतो.